मित्राने दारू पिण्यासाठी दिलेले पैसे वारंवार मागत असल्याच्या कारणावरून लाकडी दांडके व दगडाने ठेचून त्याचा खून केल्याची घटना काल नारायणगाव येथील मीना नदीच्या किनारी घडली. यातील मयत इसम बाळू महादेव पोखरकर, वय 41 वर्ष, राहणार खोडद, पोखरकर मळा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याने यातील आरोपी राहुल भाऊसाहेब गुळवे, वय 32 वर्ष, राहणार शिपलापूर पानोडी, तालुका संगमनेर, सध्या राहणार बाजारतळ नारायणगाव यास मागील आठवड्यात दारू पिण्यासाठी 100 रुपये उसने दिले होते. हे उसने दिलेले पैसे बाळू पोखरकर हा राहुलकडे वारंवार मागणी करत होता. तरीही हे 100 रुपये राहुल परत देत नसल्याने बाळू पोखरकरने बस स्टँडवर उभं राहून त्याला मोठमोठ्याने शिव्या दिल्या. या गोष्टीचा राग मनात धरून आरोपी राहुल गुळवे याने दिनांक 13 डिसेंबर रोजी रात्री 8च्या सुमारास यातील मयत बाळू पोखरकर यास नारायणगाव येथील यात्रा मैदान येथे हाताला ओढून नेऊन त्याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने तसेच दगडाने मारून त्यास जीवे ठार मारले. ही घटना समजताच नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी पथके नेमून CCTV footage तसेच प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्याकडे विचारपूस करून सदर आरोपी राहुल भाऊसाहेब गुळवे यास ताब्यात घेतले असून त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 103 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या संदर्भातील फिर्याद मयताचा भाऊ शंकर महादेव पोखरकर यांनी दिली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार हे करत आहेत. किशोर वारुळे, शिवजन्मभूमी न्यूज, नारायणगाव.